बहुजन आणि मुस्लिम समाज एकत्र, शिरोळ तालुक्यात भीमज्योत परिक्रमेचे उत्साही स्वागत. जयसिंगपूर प्रतिनिधी. शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक भीमज्योत परिक्रमा पाचव्या दिवशी उत्साहात पार पडली. गावागावात फुलांची उधळण, साखरपेढ्यांचे वाटप, महिलांचा मोठा सहभाग, हलगीचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी आणि जयभीमच्या जयघोषात परिक्रमेचे स्वागत करण्यात आले. गेल्या 50 वर्षापासूनचे स्वप्न असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अखेर साकार होत असल्याने शिरोळ तालुक्यात मोठा उत्साह निर्माण झाला. परिक्रमेच्या पाचव्या दिवशी टाकळीवाडी, अक्कीवाड, बस्तवाड, मजरेवाडी, कुरुंदवाड व औरवाड या ठिकाणी स्वागताचा जल्लोष रंगला. विशेष म्हणजे औरवाड येथे मुस्लिम बांधवांनी बहुजन समाजासोबत परिक्रमेचे मार्गक्रमण करून सामाजिक ऐक्याचा आदर्श घालून दिला. जय भीमच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. या परिक्रमेत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले, तर महिलांचा सहभाग विशेष नोंद घेण्याजोगा ठरला. गावागावातील उत्साह पाहून ही परिक्रमा सामाजिक, सांस्कृतिक व प्रबोधनपर उत्सव ठरले आहे. शिरोळ तालुक्यातील नागरिक आता जयसिंगपूर शहरात 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. परिक्रमेच्या विविध ठिकाणी विशेष परिश्रम घेतलेल्या कार्यकर्त्यांमध्ये मयुरी सचिन कांबळे, राजू कांबळे, रावसाहेब कांबळे, बाबूराव कांबळे, कुमार तवंदकर, गणपती कागे, अभिषेक विधाते, पद्मिनी कांबळे, अशोक बिरंगे, दत्तात्रय कांबळे यांचा समावेश होता. स्वागत प्रस्ताविक विश्वास कांबळे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्याचा मान ज्येष्ठ नेते आप्पासाहेब बडबडे यांना मिळाला, तर दीप प्रज्वलन आप्पासाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. गावागावातील उपस्थित नागरिकांमध्ये रमेश शिंदे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, BR Kamble, Milind Shinde, Senapati Bhosale, Sagar Birange, Jaipal Kamble, Kiran Bhosale यासह अनेक नामवंत सहभागी झाले. ही परिक्रमा सामाजिक ऐक्य, नारी सहभाग आणि प्रबोधनपर उत्सव याचा सुंदर संगम ठरले आहे.
सर्वांना सविनय जय भीम. येणाऱ्या 28 सप्टेंबर रोजी आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी आमच्या बहुजन समाजाच्या मागणीला एक न्याय देऊन जयसिंगपूर नगरीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आगमन सोहळा ठेवला आहे. त्या आगमन सोहळ्यानिमित्त शिरोळ तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये भीमज्योत परिक्रमा काढली आहे. ती आज परिक्रमा आज आमच्या कुरुंदवाड शहरात आली असून या भीमज्योतीला आम्ही कुरुंदवाडवासियांच्या वतीनं या भीमज्योतीचं स्वागत करतो. येणाऱ्या 28 तारखेला कुरुंदवाड नगरीतून मोठ्या संख्येनं भीमसैनिक व बहुजन समाज त्या ठिकाणी उपस्थित राहू. जयसिंगपूर नगरीत होणारं जो भव्य दिवस सोहळा आहे, त्या सोहळ्यात एक निळं वादळ या जयसिंगपूर शहरात येईल याची ग्वाही आम्ही कुरुंदवाडवासियांच्या वतीनं देतो व समस्त बौद्ध समाज कुरुंदवाड व समस्त बहुजन समाज कुरुंदवाड यांच्या वतीनं माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व संजय पाटील यड्रावकर साहेब यांचं बहुजन समाजाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो, कारण की गेली 50 वर्ष जयसिंगपूर शहरात पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी संघर्ष होत होता. त्या संघर्षामध्ये आमच्या समाजातील अनेक नेत्यांनी आहुती दिली. ते आज नेते आमच्यातून निघून गेले आहेत, पण येणाऱ्या भविष्यकाळाच्या पिढीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या जयसिंगपूर नगरीत एक प्रेरणा देईल, ऊर्जा देईल. त्याच पद्धतीनं कुरुंदवाड शहरात देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा स्मृतिभूमी या ठिकाणी लवकरच साकार होईल. त्या देखील पुतळ्याचं लवकरच अनावरण सोहळा आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. येणाऱ्या 28 तारखेला समस्त बहुजन समाज व भीमसैनिक त्या ठिकाणी जयसिंगपूर शहरात मोठ्या संख्येने दाखल होऊन एक निळं वादळ या ठिकाणी येईल याची ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
येत्या 28 तारखेला पुतळ्याचं आगमन होणार आहे. त्यामध्ये आम्ही सगळे सहभाग होऊ हे आमची सगळ्यांची हाती आहे. जय भीम.